22 जानेवारीला केंद्रीय कर्मचाऱ्यांना हाफ डे सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. रामलल्ला प्रतिष्ठापनेसाठी केंद्र सरकारनं हा निर्णय घेतलाय. 22 जानेवारीला केंद्रीय कर्मचाऱ्यांना दुपारी 2:30 वाजेपर्यंत सुट्टी देण्यात आलेली आहे. अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा जसजसा आता जवळ येतोय तसं तिथलं वातावरण आणखी राममय होत चाललंय. अयोध्येमध्ये भजन, कीर्तन आणि गाण्यांनी वातावरण मंत्रमुग्ध झालंय. अयोध्या नगरीचं वर्णन करणारी गीतं आणि प्रभू श्रीरामांबाबतची भजन कीर्तनं यावेळी सादर करण्यात येत आहेत. मालेगावच्या चित्रकारानं बोरावर प्रभू श्रीरामाची प्रतिकृती साकारली आहे. संदीप आव्हाड असं या चित्रकाराचं नाव आहे आणि त्यांनी बोरावर साकारलेल्या रामाच्या प्रतिकृतीचं सर्वत्र कौतुक होत आहे. अयोध्येमध्ये 22 जानेवारीला अकोल्यातील शंतनू माई यांच्या तबल्याचे नाद निनादणार आहेत. अयोध्येत देशभरातून संगीत क्षेत्रातील 31 जणांचा चमू मंगलध्वनी कार्यक्रमामध्ये
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
सहभागी होणार आहे आणि यामध्ये 22 तारखेला सकाळी 11 वाजता मुख्य गाभाऱ्यात शंतनू माई तबला वादन करणार आहेत आणि हा आयुष्यातला सर्वात मोठा क्षण असल्याचं त्यांनी म्हटलंय. अयोध्येच्या श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी जाणाऱ्या साधूंचं धुळ्यामध्ये भव्य स्वागत करण्यात आलं. 22 जानेवारीला श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि या दिव्य सोहळ्यासाठी देशभरातील साधू संतांसोबत धुळ्यातील साधूंना देखील निमंत्रण देण्यात आलंय. नाशिक जिल्ह्यामध्ये कलाकारांना पिंपळपानावर रामाचं चित्र साकारलंय. सिन्नर तालुक्यातल्या वडगाव पिंगळा गावचे चहाची टपरी चालवणारे चित्रकार प्रदीप शिंदे यांनी ही कलाकृती बनवली आहे. अयोध्येतील सोहळ्यानिमित्तानं त्यांनी प्रभू श्रीरामाचं चित्र पिंपळपानावर साकारले आणि विशेष म्हणजे कोणतंही प्रशिक्षण न घेता प्रदीप शिंदे ही कला शिकलेले आहेत. 22 जानेवारीला प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त पुण्यामधल्या चिकन मटणाची दुकानं बंद राहणार आहेत. पुणे शहर कुरेशी समाजानं हा निर्णय घेतलाय. 22 जानेवारीला मटण चिकन दुकानं बंद ठेवून प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त लाडू आणि पेढे वाटप करण्यात येणार आहे.